राधे कृष्णा. आज आपण बनवणार आहोत बाकरवडी. त्यासाठी मी मैदा घेतला, त्यामध्ये ओवा टाकला, मीठ टाकलं आणि मोहन टाकून घेतले. मोहनसाठी तुम्ही तूप किंवा तेल दोन्ही पण यूज करू शकता. आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झालं म्हणजे असा गोळा बनतो. आणि आता आपण थोडं थोडं पाणी टाकून मैद्याला मळून घेऊ. असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि आता ते भिजेपर्यंत आपण दुसरीकडे चटणी बनवून घेऊ चिंचेची. त्यासाठी मी एक छोटी वाटी चिंचा घेतल्या, अर्धी वाटी गूळ घेतला आणि एक ग्लास पाणी टाकून त्याला उकळून घ्यायचं आहे. भाकरवडीसाठी मी हे सर्व मसाले घेतले आहे. त्यांना भाजायची काही एक गरज नाही, कारण भाकरवडीमध्ये आपले तळून निघतात. आता हे सर्व असेच आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे सर्व मसाले मी बारीक करून घेतले, सोबत थोडीशी बारीक शेव पण घेतली. मैद्याचा एक गोळा घेऊन तो व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. जास्त पातळ बनवायची नाही रोटी, थोडी जाडसरच ठेवायची. त्यावर आपण चिंचेचं जे चटणी बनवली ती ती लावून घ्यायची वरून आणि हे मसाले बारीक केलेले ते असे व्यवस्थित पूर्ण रोटीवर पसरून घ्यायचे. किनाऱ्यापर्यंत लागले पाहिजे व्यवस्थित असे पसरून घ्यायचे. त्यावरून ती बारीक शेव टाकायची थोडी, पूर्ण याच्यावर पसरून टाकायची अशी व्यवस्थित. आणि एका साईडने असं त्याला चांगलं प्रेस करत रोल बनवायचं आहे. व्यवस्थित बाजूने व्यवस्थित दाबून दाबून रोल बनवलं म्हणजे ते खुलत नाही नंतर. पूर्ण रोल बनवल्यानंतर त्याला पुन्हा नंतर वरून असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जे आतमध्ये पोकळपणा असतो तो निघून जातो आणि आपली भाकरवडी एकदम व्यवस्थित बनते. आणि पूर्ण व्यवस्थित दाबून रोल बनवल्यानंतर आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये असे कट करून घ्यायची.
कट केल्यानंतर वरून त्याला थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे ते दिसायला सुंदर दिसतं. आणि आता तेल गरम झालं आहे, आपण त्यामध्ये भाकरवड्या सोडू. त्यांना गॅस जास्त फुल ठेवायचं नाही, थोडं मंद आचेवरच व्यवस्थित तळून घ्यायचे, कारण आतमध्येपर्यंत तळल्या गेल्या पाहिजे. जेवढे व्यवस्थित तळल्या जातील तेवढे ते जास्त टिकतात, नाही तर मग आतून कच्च्या राहिल्यानंतर खराब होऊ शकतं. आता व्यवस्थित तळले गेले, आपण काढून घेऊ. बघ किती त्याचा कलर पण खूप सुंदर झाला आहे. अशा करून आपण पूर्ण भाकरवड्या तळून घेतल्या. आपल्या भाकरवड्या अगदी कुरकुरीत बनल्या आणि ह्या एक ते दोन महिना आरामशीर आपण खाऊ शकतो.